अनंत रमेश बडगुजर, सुरेखा सोमनाथ बडगुजर, शाली शालिनी सुनील बडगुजर यांच्या मातोश्री आणि आमचे मित्र दिनेश भाऊ बडगुजर यांच्या काकू भाऊ बडगुजर, या संबंध मोठ्या परिवारातली ही मोठी माय, या परिवारातली ही अत्यंत लाघवी, गोड, निर्मळ, प्रेमळ आणि अत्यंत साधी, अत्यंत जवळून पाहिलंय या माऊलीला मी. मृत्यूपूर्वी चार पाच दिवसापूर्वीच या माऊलीचं शेवटचं दर्शन घड घडलं आणि तेव्हाही मनोमन प्रार्थना केली देवाला, तिला शक्ती दे. माऊली घरात भाकरी थापत होती, तिला ताकद दे आणि अनंताच्या आणि परिवाराच्या पाठीशी माऊलीला उभं राहू दे. हनुमंताच्या दर्शनाला मी नेहमी येत असतो या ठिकाणी. अशी ही आमची माऊली स्वर्गीय लक्ष्मीबाई रमेश बडगुजर, एकोणीसशे बावन्न म्हणजे जवळपास बहात्तर वर्ष, एकाहत्तर बहात्तर वर्ष त्यांचं वय. बहादरपूर तालुका पारोळा हे त्यांचं माहेर. अनंत आणि परिवाराने खूप काळजी घेतली माऊलीची. आणि मला काही वाक्य आठवलीत आणि आवडलीत, पुन्हा या कवीने लिहिलीत मला माहित नाही. गंगेहुनी पवित्र काय जगती, गंगेहुनी पवित्र काय जगती, चंद्राहुनी शीतल. गंगेहुनी पवित्र काय जगती, चंद्राहुनी शीतल, लोण्याहुनी मृदुल काय दुसरे, लोण्याहून मृदुल काय दुसरे, पाण्याहून पातळ, पियुषाहुनी गोड, पियुषाहुनी गोड काय असते, ब्रह्माहून निर्मळ. आई वाचून अन्य कुणीही नाही, वत्सास्तवे व्याकुळ. काय शेवटी वाक्यात, आई हुडी वाचुनी अन्य नाही कुणीही, वत्सास्तवे व्याकुळ. आई वत्सासाठी प्रचंड व्याकुळ असते. ही माऊली प्रचंड तिचा जीव होता अनंतामध्ये. माझ्या प्रत्येक माऊलीचा जीव असतो आपल्या मुलांमध्ये, मुलींमध्ये. आणि म्हणून ही माऊली ज्याही घरात असेल, जिथे गेली असेल, मग सुबत्ता असेल फार पूर्वी, तिथे ती आनंदाने राहिली. पडतीचा काळ आला, आमचे स्वर्गीय रमेश दादा यांना त्यांनी खंबीर साथ दिली.
दादांचा स्वभावही खूप छान. म्हणजे मगाशी निंबादादांनी सांगितलं की विठ्ठल रुक्माईचा हा जोडा, हे जोडपं प्रत्यक्ष त्यांनी भगवान विष्णू आणि माऊलीला देवीचं स्थान त्यांनी दिलं. लक्ष्मी, खरंच लक्ष्मी माऊली. आणि म्हणून जेव्हा ती गेली तेव्हा मला खरंच मानसिक धक्का बसला, अरे असं व्हायला नको होतं अजून तरी, कारण अजून अनंताची साथ या माऊलीची असायला हवी होती. पण देवाच्या पुढे, नियतीच्या पुढे कुणाचं चालत नाही. पण मी देवाला प्रार्थना करायचो, खरंच अनंतासारखा पुत्र आणि लक्ष्मी माऊलीसारखी आई प्रत्येकाला असावी. मित्र हो, माझी माय ही कविता, या कवितेत माझ्या आईचं वेगळेपण, तिचा गोड प्रवास मी मांडलेला आहे. ऐकूया, गेय स्वरूपात मी आपल्या समोर सादर करतो. घरासाठी राबते माय, घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय. घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय. पुन्हा पुन्हा आठवावी, पुन्हा पुन्हा आठवावी, अशी माझी, अशी माझी गोड गोड माय, गोड गोड माय. पदर फाटका स्वाभिमानानं जगते माझी माय. सपन डोळ्यात पोरांच्या रोज बघते माझी माय, रोज बघते माझी माय. भर उन्हात भर पावसात, भर उन्हात भर पावसात, शेतामध्ये राबते माझी माय. अरे वेड्यानो विकू नका, धरती तुमची माझी माय, धरती तुमची माझी माय. कधी विसरू नकार, कधी विसरू नकार मायेच्या जीवाला, कधी विसरू नकार प्रेमाच्या जीवाला. घराची सुख समृद्धी आनंद ही तिच्याच गावाला. संघर्षाला अपयशाला, संघर्षाला अपयशाला घाबरू नका, अशी सांगते माझी माय. कधी जगाशी कधी घामाशी दोस्ती करते माझी माय. ऊन वारा पाऊस पाणी, ऊन वारा पाऊस पाणी, कधी वादळाला पचविते माय. रोज दुःखाशीच सामना. आईचा कित्येक आयांचा रोज दुःखाशी, संकटांशी, वादळांशी सामना असतो. रोज दुःखाशीच सामना, सार विसरून जगाला हसविते माय, सार विसरून जगाला हसविते माय. घरासाठी पोरांसाठी, घरासाठी पोरांसाठी पोटाला चिमटा देते माय. चुकलेल्या पोरांना, चुकलेल्या पोरांना प्रेमान जवळ घेते माय, प्रेमान जवळ घेते माय. जग कसही वागलं, जग कसही वागलं, कधी बेईमानी करत नाही माय. घराला सुख दिल्या वाचून, घराला सुख दिल्या वाचून, कधी मरत नाही माय, कधी मरत नाही माय. मित्र हो, माझ्या आईचं, माझ्या माऊलीचं जगात श्रेष्ठत्व, ती का महान आहे या जगामध्ये? तर पुढच्या कडव्याकडे आपण जाऊया, तुम्हाला त्या तिचं श्रेष्ठत्व, तिचा त्याग दिसून येईल. बापा आधी पोराला, बापा आधी पोराला पहिला घास भरवते माय. बापा आधी पोराला पहिला घास भरवते माय. पाखरांच्या घरट्यात, पाखरांच्या घरट्यात कधी कधी हरवते माय, कधी कधी हरवते माय. रोजच्या जगण्याला घामान सुंदर करते माय, रोजच्या जगण्याला घामान सुंदर करते माय. तुमच्या माझ्या मनात, तुमच्या माझ्या मनात रोज ऊर्जा भरते माय, रोज ऊर्जा भरते माय. फाटक्या लुगड्याला रोज ठिगड लावते माय. आज मावल्यांकडे हजारो साड्या असतील, पण त्या काळामध्ये आमच्या माऊलीकडे एखादीच राहायची, एक दोनच राहायच्या, त्याही दांडे करून नेसायच्या, पण त्याही काळामध्ये ती आनंदाने जगायची आणि आजही जगते. फाटक्या लुगड्याला रोज थिगड लावते माय. घरासाठी अनवाणी रोज धावते माझी माय, रोज धावते माझी माय. कितीही सांगा गोष्टी आईच्या, कितीही सांगा गोष्टी आईच्या, कधी सरत नाही माय. मायेच्या भिंती अटूट जोवर, घरातच असते माझी माय, घरातच असते माझी माय. व्यथा वेदनांशी नात रोज सांगते माझी माय. पिलांसाठी सुंदर खोपा झाडाला बांधते माझी माय. घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय. पुन्हा पुन्हा आठवावी अशी माझी, अशी माझी गोड गोड माय, गोड गोड माय. अनंताच्या हातगाडीवर कधी ब्रेड कधी वेफर विक्रीसाठी पण ही माऊली उन्हात थांबायची, भर पावसात थांबायची. मित्र हो, आईचं महात्म्य जगात महान यासाठीच आहे, ती आपल्या मुलांसाठी, घरादारांसाठी प्रचंड संकट जरी असलं तरी धावते धावते आणि एक दिवस ती इथला प्रवासही थांबवते. अशा या आदर्शवत जीवन जगणाऱ्या माऊलीला मी प्रवीण आधार महाजन, संपादक खानदेश वार्ताच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली वाहतो. यावर्षी मी गेल्या एकोणीस पासून आई पुरस्कार देतोय आणि वडिलांसाठी पण या वर्षापासून पुरस्काराचं स्वरूप मी सुरू केलेलं आहे. पारोड्या भागामध्ये किंवा अन्य तुमची आई जर खूप संघर्ष केला असेल आणि तुम्ही आज मोठ्या पदावर असाल, मला जरूर सांगा, मला तुमच्या आईचा सत्कार करायचा आहे तुमच्या गावाला येऊन, तुमच्या शहरात येऊन. कारण ज्या ज्या माऊल्या अशा कष्टमय जीवन जगतात त्यांचा सन्मान मला करायचा आहे. आपणही मला सहकार्य करा. जरूर आपण आपल्या आईचा तो उत्सव साजरा करूया. पंच्याहत्तरी असेल, ऐंशी असेल. मला या माऊलीला पण यावर्षी आदर्श आई पुरस्कार द्यायचा होता, पण त्याआधीच ती माऊली निघून गेली. तरीही मी तिला याच ठिकाणी ही आई आदर्श होती, ही आई आदर्श होती असंच मी म्हणेल. आपला थोडा वेळ जास्त घेतला असेल, मी थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.